Good evening friends. पुन्हा एकदा आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी व गणित शिकू इच्छिणाऱ्या सर्वांसाठी पुन्हा एकदा आज नवीन संकल्पना घेऊन आलेलो आहे. ती नवीन संकल्पना म्हणजे शेकडेवारी. आता ही जी शेकडेवारी आहे, या शेकडेवारीचा दैनंदिन व्यवहारामध्ये उपयोग केला जातो. या शेकडेवारीला इंग्रजीमध्ये पर्सेंटेज म्हणतात. इंग्रजीमध्ये पर्सेंटेज म्हणतात. पर्सेंटेज म्हणजे शेकडेवारी आणि शेकडेवारी म्हणजेच पर्सेंटेज. आता आपण दैनंदिन व्यवहारामध्ये विद्यार्थ्यांना विचारत असतो, तुला किती टक्के गुण मिळाले, तुला शेकडा किती गुण मिळाले, असे प्रश्न आपण विचारत असतो. किंवा एखाद्याला आपण व्याजाने पैसा देतो तर शेकडा किती टक्क्याने आपण त्या समोरच्या व्यक्तीला पैसा दिला. एकंदरीत दैनंदिन व्यवहारामध्ये शेकडेवारीचा उपयोग होत असतो, हे मला तुम्हाला सांगायचे आहे. आता शेकडेवारी म्हणजे काय? शेकडेवारीच्या काही बेसिक संकल्पना, कॉन्सेप्ट आपण समजून घेऊ की शेकडेवारी म्हणजे काय. की शेकडेवारी म्हणजे एखाद्या संख्येची शंभराशी केलेली तुलना. एखाद्या संख्येची शंभराशी केलेली तुलना म्हणजे शेकडेवारी होय. आता या शेकडेवारीलाच दुसऱ्या भाषेमध्ये शेतमान सुद्धा म्हणतात, शेतमान किंवा टक्केवारी असं देखील म्हणतात. मग आता शेकडा, शेतमान आणि टक्केवारी हे सर्व समानार्थी शब्द आहेत. टक्केवारी या चिन्हाने दर्शवली जाते. टक्केवारी या चिन्हाने दर्शवली जाते. पुन्हा सांगतो, या शेकडेवारीला इंग्रजीमध्ये पर्सेंटेज म्हणतात. शेकडेवारी म्हणजे एखाद्या संख्येची शंभराशी केलेली तुलना म्हणजे शेकडेवारी होय. या शेकडेवारीला शतमान किंवा टक्केवारी असं देखील म्हणतात. म्हणजे मला हे सांगायचे आहे, शेकडेवारी, शतमान आणि टक्केवारी हे तिघही समानार्थी शब्द आहेत. तुला शेकडा किती गुण मिळाले, तुला शतमानाच्या स्वरूपात किती गुण मिळाले, तुला किती टक्के मिळाले, आपण असे तिघही शब्दांचा प्रयोग करून प्रश्न जरी उपस्थित केला असता तर तिघही शब्दांचा अर्थ सारखाच होतो, हे मला म्हणायचे आहे. हे टक्केवारीचे चिन्ह आहे. तर एकंदरीत या शेकडेवारी या प्रकरणावर कशा प्रकारची प्रश्न विचारली जातात ते आपण बघणार आहोत आणि शेकडेवारी हे प्रकरण, हे चॅप्टर आपण समजून घेणार आहोत. लक्ष द्या की अपूर्णांकांचे शेकडेवारीत रूपांतर करा. लक्षात घ्या, पहिला प्रकार आहे याच्यात की अपूर्णांकांचे शेकडेवारीत रूपांतर करा. शेकडेवारीत रूपांतर, राईट, शेकडेवारीत रूपांतर करा. आता अपूर्णांक म्हणजे काय, मी बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेलं आहे की अपूर्णांक म्हणजे काय, की जी संख्या, लक्षात घ्या बरं का, अपूर्णांक म्हणजे काय की जी संख्या अंश आणि छेदाच्या स्वरूपात दिलेली असते. आता बघा, वीस छेद शंभर म्हणजे ही जी काही संख्या दिलेली आहे किंवा ह्या ज्या काही संख्या आहेत या संख्या अपूर्णांक स्वरूपात आहेत. अपूर्णांक म्हणजे काय, मी काय म्हटलं पूर्वी की ज्या संख्या अंश आणि छेदाच्या स्वरूपात दिलेल्या आहेत, म्हणजे या संख्येमध्ये वीस हा अंश आहे आणि शंभर हा काय आहे, छेद आहे. शेकडेवारीमध्ये लक्षात घ्या बरं का, शेकडेवारीमध्ये शंभर हा नेहमी छेदस्थानी असतो. मग या ठिकाणी देखील शंभर हा छेदस्थानी आहे. मग आता अपूर्णांक म्हणजे काय आपल्याला समजलेलं आहे. मग अपूर्णांकांचे शेकडेवारीत रूपांतर कसं करतात तुम्हाला सांगतो. एक उदाहरण घेतो बघा, पाच छेद चार, लक्षात घ्या बरं का, पाच छेद चार हा एक अपूर्णांक आहे. तर पाच पाच छेद चार याचे शेकडेवारीत रूपांतर करा. मग अशा वेळेला काय करायचं की पाच छेद चार या अपूर्णांकाचे जर शेकडेवारीत रूपांतर करायचं असेल तर कसं करायचं बघा, पाच छेद चार गुणिला शंभर करायचं. जेव्हा आपल्याला दिलेल्या अपूर्णांकाचे शेकडेवारीत किंवा टक्केवारीत किंवा शतमान स्वरूपात रूपांतर करायला लावलेले असेल तर ते अपूर्णांक लिहून गुणिला शंभर करणे आणि त्यानंतर भाग देणे. बघा आता भाग देऊन बघू, चार एक चार, चार दोन आठ, राईट. मग याच्यामध्ये दोन उरले, संख्या झाली वीस, चार पंचे वीस. मग आता उरली कोणती संख्यावरती, पाच गुणिला पंचवीस. मग आता आपण पाच गुणिला जर पंचवीस केले असतं तर पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन पं पन्नास आणि पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, म्हणजेच याचे उत्तर येणार आहे एकंदरीत पंच्याहत्तर टक्के. किती येणार आहे? पंच्याहत्तर टक्के. पंचवीस एक पंचवीस, सॉरी सॉरी पंचवीस पाचा, सॉरी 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 पंचवीस पाचा, पंचवीस पाचा म्हणजे आता पाचा पाचा पंचवीस, आजच्याला दोन आणि पाच दोन दहा आणि दोन किती बारा, म्हणजे एकशे पंचवीस टक्के याचे उत्तर राहणार आहे. सॉरी बर का, मी इथं तीन समजलं. पुन्हा सांगतो, पाच छेद चार या अपूर्णांकाचे आपण शेकडेवारीत रूपांतर कसं केलं आहे? पाच छेद चार लिहून गुणीला शंभर करून भाग देणे, चार एक चार, चार दोन आठ, उरले दोन, वीस संख्या झाली, चारा पंचे वीस, मग उर्वरित संख्या कोणती आहे वरती? पाच गुणीला पंचवीस, मग पाच गुणीला पंचवीस केले असते तर एकशे पंचवीस टक्के. म्हणजे सांगण्याचा अर्थ असा आहे पाच छेद चार या अपूर्णांकाचे एकशे पंचवीस टक्के होतात, बरोबर. दुसरं एक उदाहरण घेऊ आपण, जेणेकरून तुम्हाला ती संकल्पना स्पष्ट होईल. आपण अपूर्णांकाचे शेकडेवारीत रूपांतर कसे करतात ते मी तुम्हाला समजून सांगत आहे. दुसरं उदाहरण घेऊ, बघा दुसरं उदाहरण आहे तीन छेद दोन या अपूर्णांकाचे शेकडेवारीत रूपांतर करा. मग कसं करायचं? बरोबर तीन छेद दोन गुणिला शंभर. आता भाग द्या, बे एक बे, बे पंचे दहा, शून्य जसाचा तसा, वरती संख्या उरल्या तीन गुणिला पन्नास, तीना पाचशे पंधरा म्हणजे बरोबर दीडशे टक्के. म्हणजे तीन छेद दोन या अपूर्णांकाचे शेकडेवारी टक्केवारीत किंवा शतमानाच्या रूपात जर आपण बदल केला, परिवर्तन केला तर एकशे पन्नास टक्के त्याचे उत्तर येतं. त्याच्यानंतर बघा अजून एक घेऊ आपण, चार छेद पाच, चार छेद पाच या अपूर्णांकाचे शेकडेवारीत रूपांतर करा. बरोबर चार छेद पाच गुणिला शंभर करायचा, भाग द्या, पाच एक पाच, पाच दोन दहा, शून्य जसा तसा, वरती संख्या उरली चार गुणिला वीस म्हणजे बरोबर ऐंशी टक्के. राईट, लक्षात घ्या. म्हणजे अपूर्णांकाचे, हे अपूर्णांक आहे तीन छेद दोन, चार छेद पाच आणि याच्या अगोदर जे काही आपण उदाहरण सोडवलं ते सुद्धा अपूर्णांक आहे. मग अपूर्णांकाचे शेकडेवारीमध्ये रूपांतर करण्यासाठी ती संख्या जशीच्या तशी लिहायची, गुणीला शंभर करायचं, भाग द्यायचं, जे उत्तर येईल ते टक्केवारीमध्ये असतं, शतमान स्वरूपात असतं किंवा शेकडा स्वरूपात असतं. मग आपल्याला एकंदरीत कळलं असेल की अपूर्णांकाचे शेकडेवारीत रूपांतर कसे करतात. आता शेकडेवारीमध्ये अजून दुसऱ्या पद्धतीची गणिते कशी असतात ते आपण बघू, म्हणजे तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. आता बघा व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करा. आता व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करा. आता व्यवहारी म्हणजे काय की दैनंदिन व्यवहारात आपण जे काही व्यवहार करत असतो त्या अपूर्णांकामध्ये रूपांतर करा. लक्षात घ्या, अपूर्णांकात रूपांतर करा, बरोबर, अपूर्णांकात रूपांतर करा. आता बघा आपल्याला दिलेलं आहे ऐंशी टक्के, ऐंशी टक्के. मग मी तुम्हाला नेहमी सांगितलेलं आहे की टक्के किती पैकी असतात. मला पन्नास समजा, हे ऐंशी टक्के उदाहरण मी नंतर सोडून देतो तुम्हाला, समजून घ्या पहिले. मी म्हटलं मला पन्नास टक्के मिळाले, पण हे पन्नास टक्के किती पैकी मिळाले मला? शंभर टक्क्यांपैकी, म्हणजे शंभर पैकी पन्नास टक्के. समजा चाळीस टक्के म्हणजे शंभर पैकी चाळीस टक्के. समजा तीस टक्के म्हणजे शंभर पैकी तीस टक्के. समजा वीस टक्के म्हणजे शंभर पैकी किती? वीस टक्के. म्हणजे कोणतेही टक्के जेव्हा असतात, शतमान जेव्हा असतं, तर त्या टक्क्यांची किंवा त्या संख्यांची तुलना ही शंभराशी केलेली असते. मग या ठिकाणी पन्नासची तुलना कोणाशी केलेली आहे? शंभरशी. बघा चाळीसची तुलना कोणाशी केलेली आहे? शंभरशी. तीसची तुलना कोणाशी केलेली आहे? शंभरशी. आणि वीसची तुलना कोणाशी केलेली आहे? शंभरशी. म्हणजे शंभर पैकी पन्नास टक्के, शंभर पैकी चाळीस टक्के, शंभर पैकी तीस टक्के आणि शंभर पैकी वीस टक्के. मग आता आपल्याला उदाहरण दिलेलं आहे ऐंशी टक्के. मग आता हे ऐंशी टक्के कसे लिहिणार आपण? ऐंशी छेद शंभर. लक्षात घ्या, म्हणजे ऐंशी टक्के म्हणजे काय? ऐंशी छेद शंभर. पण या ऐंशी छेद शंभरचं जर तुम्हाला पुन्हा संक्षिप्त रूप करायचं असेल तर कसं करणार बघा, ऐंशी छेद शंभर, मग हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, मग बरोबर किती उरले? आठ छेद दहा. पुन्हा या आठ छेद दहाचं आपल्याला जर संक्षिप्त रूप करायचं असेल तर बघा अशी एक कोणती संख्या आहे की त्या संख्येने या दोघही संख्यांना भाग झालो भाग जातो. बघा बे चोक आठ आणि बे पंचे दहा, म्हणजे चार छेद पाच. लक्षात घ्या, चार छेद पाच. आणि या चार छेद पाच ला जर पुन्हा शंभरने तुम्ही गुणलं तर पुन्हा आपल्याला ऐंशी टक्के भेटतात. बघा कसे, पाच एक पाच, पाच दोन दहा, शून्य आणि वीस चोक ऐंशी टक्के. म्हणजे तुम्ही व्यवहारी अपूर्णांकात जरी उत्तर काढलं तरी शेकडेवारी स्वरूपात ते तसं येणार आहे, आणि डायरेक्ट टक्के दिलेलं असेल तर अपूर्णांकात स्वरूपात सुद्धा ते तसंच येणार आहे. फक्त उलट सुलट क्रिया असतात, बाकी काही नसतं. अजून एक उदाहरण जर तुम्हाला समजलं नसेल तर बघा की व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर कसं करतात.
एक उदाहरण घेतो आपण अजून, व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर कसं करतात बघा. वीस टक्के, मग आता हे वीस टक्के म्हणजे काय, शंभर अशी तुलना, म्हणजे शंभर वीस पैकी सॉरी शंभर पैकी वीस. मग आता याचं जर संक्षिप्त रूप करायचं असेल तर आपण काय करू बघा, वीस छेद शंभर, वरचा एक शून्य गेला, वरचा एक शून्य गेला, मग उरला काय दोन छेद दहा. मग पुन्हा याचं संक्षिप्त रूप करायचं असेल तर भाग घेऊन बघायचा, बे एक बे आणि बे पंचे दहा, म्हणजे एक छेद पाच. मग या एक छेद पाच ला जर तुम्ही शंभर ने गुणलं, लक्षात घ्या बरं का, या एक छेद पाच ला जर तुम्ही शंभर ने गुणलं तर तुमचे पुन्हा वीस टक्के येणार आहे. कसं बघा, एक छेद पाच गुणिला शंभर, बघा पाच एक पाच, पाच दुन दहा, शून्य जसं तसा काय उरला एक गुणिला वीस, मग एक गुणिला वीस म्हणजे वीस एक वीस म्हणजे बरोबर वीस टक्के. म्हणजे तुम्ही उलट सुलट क्रिया जरी केली तर शेकडेवारीमध्ये ते उत्तर येत असतं. फक्त कॉन्सेप्ट समजून घेणं फार महत्वाचे बरं का. जोपर्यंत आपण कॉन्सेप्ट समजत नाही, संकल्पना आपल्याला क्लिअर होत नाही, तोपर्यंत आपल्याला उत्तर काढता येणार नाही. मग पहिल्या टॉपिकमध्ये मी काय शिकवलं की अपूर्णांकांचे शेकडेवारीत कसं रूपांतर करतात आणि व्यवहारी अपूर्णांकांचे शेकडेवारीमध्ये कसे रूपांतर करतात, राईट. तर ह्या दोन गोष्टी आपण शिकलेलो आहोत. अजून शेकडेवारीवर आधारित कसे प्रश्न विचारले जातात इकडे लक्ष द्या बरं का. हे तुम्हाला शालेय अभ्यासक्रमात तुम्हाला नवोदय विद्यालय ची परीक्षा, बी टी एस, एम टी एस, शिष्यवृत्ती, स्कॉलरशिप, स्पर्धा परीक्षा, इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हे चॅप्टर फार महत्वाचे आहे. अजून कशा प्रकारची उदाहरणं विचारली जातात बघा, मी सांगतो तुम्हाला. एका विद्यार्थ्याला पाचशे पैकी, एक मिनिट, एका विद्यार्थ्याला सहाशे पैकी चारशे पन्नास गुण मिळाले. बघा, एक विद्यार्थी आहे, मी पूर्ण उदाहरण लिहित नाही, एक विद्यार्थी आहे ज्याचे नाव आपल्याला माहित नाही, पण त्याला सहाशे पन्नास पैकी, हा लक्षात घ्या बरं का, सहाशे पन्नास पैकी, सॉरी सहाशे पन्नास पैकी नाही, सहाशे पैकी एक विद्यार्थी आहे, त्याला सहाशे पैकी चारशे पन्नास चारशे पन्नास गुण मिळाले. चारशे पन्नास काय मिळाले त्याला? गुण मिळाले. तर प्रश्न काय आहे, त्याला शेकडा किती गुण मिळाले? त्यास शेकडा, लक्षात घ्या, किती गुण मिळाले, किती गुण मिळाले.
आता लक्षात घ्या की एक विद्यार्थी आहे, लक्षात घ्या बरं का, एक विद्यार्थी आहे आणि त्या विद्यार्थ्याला सहाशे पैकी म्हणजे त्याची जी परीक्षा होती का ती सहाशे मार्काची होती. मग सहाशे पैकी चारशे पन्नास गुण मिळाले तर त्या शेकडा किती गुण मिळाले? आता लक्षात घ्या, आता आपण पैकी कसं लिहितो, जेव्हा आपले सर आपले पेपर चेक करायचे, आपल्या उत्तर पुस्तिका चेक चेक करायचे, मग ते काय करायचे बघा, पन्नास पैकी वीस, शंभर पैकी चाळीस असे मार्क्स द्यायचे आणि इकडे कुठेतरी असे सही करायचे. मग आपल्याला कळायचं शंभर पैकी चाळीस मार्क्स मिळाले आपल्याला, पन्नास पैकी वीस मार्क्स मिळाले आपल्याला. मग हे उदाहरणामध्ये पण तसंच आहे बघा, व्यवस्थित वाचा उदाहरण. विद्यार्थी आहे त्याला सहाशे पैकी चारशे पन्नास गुण मिळाले. मग आता बघा सहाशे आपण खाली लिहिणार आणि या सहाशे पैकी किती गुण मिळाले, चारशे पन्नास. मग सहाशे पैकी चारशे पन्नास गुण मिळाले तर पुढे काय म्हटलंय, त्यास शेकडा किती गुण मिळाले, म्हणजे शेकडा म्हणजे काय, शंभर पैकी किती मिळाले. म्हणजे त्याला सहाशे पैकी चारशे पन्नास मार्क्स मिळू शकतात तर त्याला शंभर पैकी किती गुण मिळू शकतात असं त्याचा अर्थ आहे. म्हणून बघा सहाशे पैकी चारशे पन्नास बरोबर शंभर पैकी किती, मग शंभर पैकी एक्स समजू आपण. मग या एक्स ची किंमत काढायची आपल्याला, कशाची किंमत काढायची आहे, एक्स ची किंमत काढायची आहे. मग आता एक्स ची जर किंमत काढायची असेल तर या सर्व संख्यांचा तिरकस गुणाकार करायचा बघा. मग तिरकस गुणाकार कसा करायचा, चारशे पन्नास गुणिला शंभर, चारशे पन्नास गुणिला शंभर तिरकस गुणाकार भागीला किती, भागीला सहाशे, बरोबर आहे की नाही, चारशे पन्नास गुणिला शंभर भागीला सहाशे. मग आता बघू, हे सोडवू आपण, हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला. मग आता पंचेचाळीस गुणिला जर दहा केले, आता उरलं काय बघा, पंचेचाळीस गुणिला दहा भागीला सहा. मग पंचेचाळीस गुणिला जर दहा केला आपण तर किती होतात, चारशे पन्नास. मग चारशे पन्नास भागीला सहा करा, सहा एक सहा, सायंत्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा चार छत्तीस, सहा साते बेचाळीस, सहा साते किती बेचाळीस, आणि सहा आठे अठ्ठेचाळीस, तर अठ्ठेचाळीस जास्त होतं तर सहा साते बेचाळीस म्हणजे तीन उरतात, तीस झाली, सहा पंचे तीस. म्हणजेच तुम्हाला समजलं का, त्याला शेकडे शेकडा पंच्याहत्तर टक्के गुण मिळाले. हे उदाहरण जर सोडवलंय तर त्या मुलाला किती टक्के गुण मिळाले, पंच्याहत्तर. आता पंच्याहत्तर टक्के कसे काढले पुन्हा सांगतो मी बघा, सहाशे पैकी किती, चारशे पन्नास. तर आपल्याला किती काय विचारलेलं, शेकडा किती म्हणजे शंभर पैकी किती, मग शंभर पैकी एक्स मानला आपण. मग आता तिरकस गुणाकार करायचा, चारशे पन्नास गुणिला शंभर, हे बघा चारशे पन्नास गुणिला शंभर भागीला किती, सहाशे. मग आता शून्य शून्य कट झाल्यानंतर वरती पंचेचाळीस आणि दहा संख्या उरली. मग पंचेचाळीस गुणिला दहा भागीला सहा म्हणजे चारशे पन्नास भागीला सहा, म्हणजे या चारशे पन्नासला सहाने जर भागितले तर आपण पंच्याहत्तर टक्के आपला गुण मिळतात. म्हणजे त्या मुलाला शेकडा पंच्याहत्तर टक्के गुण मिळाले असं त्याचा अर्थ आहे. कळलं का तुम्हाला? जर समजलं नसेल दुसरं अजून याच प्रकारचे उदाहरण तुम्हाला सोडून दाखवतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. कन्फ्यूज होऊ नका, व्हिडिओ थांबून पॉज करून बघा, जेणेकरून आपल्याला संकल्पना क्लिअर होईल. आता त्याच प्रकारचे एक उदाहरण घेऊ. एका विद्यार्थ्याला पाचशे पैकी तीनशे गुण मिळाले. एक विद्यार्थी आहे बघा, एका विद्यार्थ्याला पाचशे पैकी हा पाचशे पैकी किती तीनशे गुण मिळाले. हा पाचशे पैकी किती तीनशे गुण मिळाले. तर शेकडा शेकडा किती गुण मिळाले असं त्याचा अर्थ आहे. शेकडा किती गुण मिळाले असं त्याचा अर्थ आहे. बघा आता हे उदाहरण कसं सोडवायचं, त्याला पाचशे पैकी किती गुण मिळाले मग ती मांडणी करून घ्यायची. बघा पाचशे पैकी किती तीनशे, मग पाचशे पैकी तीनशे म्हणजे शेकडा किती, म्हणजे बरोबर शेकडा म्हणजे काय शंभर, तर शंभर पैकी किती तर एक्स मानू आपण, शंभर पैकी किती एक्स, मग या एक्स ची आपल्याला किंमत काढायची आहे. मग अशा वेळेला काय करायचं, तिरकस गुणाकार करायचा. मग बघा बरोबर तीनशे गुणिला शंभर भागीला पाचशे, बरोबर. मग आता हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, मग वरती काय उरलं हो? फक्त तीनशे उरला. मग तीनशे गुणिला एक, बघा तीनशे गुणिला एक भागीला पाच, मग तीनशे गुणिला एक भागीला पाच म्हणजे तीनशे एक तीनशे, मग पुन्हा तीनशे भागीला पाच, मग बघा पाच एक पाच, पाच सक तीस आणि हा शून्य जसे तसा, म्हणजे त्या मुलाला शेकडा साठ टक्के गुण मिळाले. शेकडा किती साठ टक्के गुण मिळाले. सोडून सोडून बघा तुम्ही हे उदाहरण सोडून बघा, साठ टक्के गुण मिळाले त्या मुलाला. तर अशा पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवू शकतो. अजून कशा प्रकारची उदाहरणं विचारली जाऊ शकतात शेकडेवारीवर? बघा शेकडेवारीवर वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणे विचारली जाऊ शकतात, पण उदाहरणे कोणतीही विचारली तर आपली मूळ कन्सेप्ट तीच राहणार आहे. मूळ मूळ कन्सेप्ट तीच राहणार आहे, ती कन्सेप्ट आपली बदलणार नाही. म्हणजे बेसिक आपल्याला माहित असलं पाहिजे, आणि बेसिक जर आपल्याला माहित असलं तर आपल्याला मोठमोठी उदाहरणं सोडवता येतात किंवा ती उदाहरणं सोडवित असताना आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. अजून शेकडेवारीवर कशा प्रकारची उदाहरणं विचारली जातात बघा, दोन हजारचे दोन हजारचे सात पॉईंट पाच टक्के बरोबर किती? लक्षात घ्या, दोन हजारचे सात पॉईंट पाच टक्के बरोबर किती? आता हे उदाहरण थोडं वेगळं आहे, तर अशा प्रकारचे उदाहरण कसं सोडवायचं बघा, लक्षात घ्या. आता ज्या उदाहरणामध्ये समजून घ्या बरं का, चा, ची, चे किंवा चे, च्या, ची या अशी अक्षर आली तर यांचा अर्थ होतो गुणाकार. लक्षात घ्या, यांचा अर्थ काय होतो? गुणाकार. म्हणजे अशा प्रकारच्या उदाहरणामध्ये जर चा, ची, चे, चे, च्या, ची यांच्यापैकी कोणतंही अक्षर आलं उदाहरणामध्ये शेकडेवारीमध्ये बरं का, तर त्याच्या त्याला काय करायचं, डायरेक्ट गुणीला करायचं. त्याचा अर्थ काय होतो? चाची चेचा गुणाकार म्हणजे गुणीला होतो त्याचा अर्थ. मग आता बघा हे उदाहरण सोडू आपण. दोन हजारचे, मग आता चेचा अर्थ काय सांगितलं मी तुम्हाला, गुणाकार, म्हणजे दोन हजार गुणीला असं त्याचा अर्थ होतो. सात पॉईंट पाच, सात पॉईंट पाच टक्के बरोबर किती? आता टक्के म्हणजे काय, शंभर. पण आता इथं पॉईंट असल्यामुळे जर आपल्याला उदाहरण सोडवणं थोडंसं अवघड वाटत असेल, कठीण वाटत असेल, तर अशा वेळेला काय करायचं बघा, दोन हजार गुणीला आता हा पॉईंट काढून टाकायचा आणि पॉईंट काढल्यानंतर इथं डायरेक्ट पंच्याहत्तर लिहायचं. म्हणजे जेव्हा आपण पॉईंट काढतो का, वरच्या संख्येमधून जेव्हा आपण पॉईंट काढतो तर खालच्या संख्येमध्ये एक शून्य वाढवतो आपण, म्हणजे या शंभरच्या काय होईल इथं एक हजार होईल. लक्षात घ्या, कळतंय तुम्हाला मी जे बोलतोय ते कळतंय. आता बघा, हा शून्य गेला, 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 हा शून्य गेला. मग वरती संख्या काय उरली हो, दोन गुणीला पंच्याहत्तर आणि खाली एक. मग आता या एकला इथं किंमत आहे, पण तुम्ही लिहिला तरी चालतं, नाही लिहिला तरी चालतं. मग पंच्याहत्तर दुने किती, पंच्याहत्तर दुन किती, तर पंच्याहत्तर दुन किती, दीडशे. म्हणजेच तुम्हाला समजलं का की दोन हजारचे सात पॉईंट पाच टक्के म्हणजे किती, एकशे पन्नास टक्के. किती, एकशे पन्नास टक्के. कळलं तुम्हाला? तर बघा, अशा प्रकारची वेगवेगळी उदाहरणं आपण शेकडेवारीची सोडवणार आहोत आणि परीक्षेत कशाही प्रकारची उदाहरणे आपल्याला विचारली गेली तरी त्या प्रश्नांची उत्तर आपल्याला देता यायला पाहिजे. तर आता बघा, पुन्हा तुम्हाला एक उदाहरण मी सोडून दाखवतो. आठशेचे वीस टक्के बरोबर किती? बघा, आठशेचे वीस टक्के बरोबर किती? मग आता चेचा अर्थ मी तुम्हाला काय सांगितलेला आहे? गुणाकार. मग बघा, आठशे गुणीला, हा चे म्हणजे काय? गुणीला वीस टक्के. मग आता टक्के म्हणजे काय की दिलेल्या संख्येची कुणाशी तुलना? शंभराशी. म्हणून नेहमी छेदामध्ये काय लिहावा? शंभर लिहावा. आता भाग देऊ आपण. बघा, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, मग उरलं काय? ऐंशी गुणीला दोन भागीला एक. मग बघा, ऐंशी दोन किती होतात? बेआठी सोळा म्हणजे एकशे साठ, म्हणजे एकशे साठ टक्के. आठशेचे वीस टक्के म्हणजे एकशे साठ टक्के. कळलं का तुम्हाला? राईट. तर एकशे साठ, ओके. हा, ऐंशीचे वीस टक्के म्हणजे एकशे साठ गुण असं त्याचा अर्थ होतो. तर शेकडेवारीवर अशा वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं आपण बघणार आहोत आणि उर्वरित उदाहरणं हे पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत, पुढील टप्प्यात बघणार आहोत. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.